मरणास बोललो मी, घे मजला मिठीत आता. मरणास बोललो मी, घे मजला मिठीत आता. परके इथेच सारे, जीव घुटतो कितीच आता. परके इथेच सारे, जीव घुटतो कितीच आता. मी मजलाच तोडले अन, मी मजलाच तोडले अन जखमांनी खुळा बनवले. आठवणींच्या कुशीत निसता हृदयाने मला रडवले. खोटाच हसलो मी, खोटाच हसलो मी लपवून आसवांना. ओठास बंद केले हृदयास तोडताना. ओठास बंद केले हृदयास तोडताना. ओझेच जीवनाचे, ओझेच जीवनाचे सोसू कसे कळेना. मरणा तुझ्या विना रे मजला कुणी मिळेना. मरणा तुझ्या विना रे मजला कुणी मिळेना.